तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही अद्रक म्हणजेच आल्याची शेती करणार आहात तर या चुका तुम्ही कधीही नाही केल्या पाहिजे, नाहीतर तुमचे मोठे नुकसान होऊ शकते. अद्रक म्हणजेच आल्याची शेती करताना काही विशिष्ट चुका टाळल्या तर उत्पादन चांगले होते आणि नुकसानही कमी होते. चला तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया काही मुख्य चुका. तर शेतकरी मित्रांनो, पहिली चूक म्हणजे की अयोग्य जमीन निवडणे. अद्रक हलक्या ते मध्यम प्रकारच्या जमिनीमध्ये चांगले वाढते, म्हणजेच पाण्याचा योग्य निचरा होणाऱ्या जमिनीमध्ये आल्याचे उत्पादन चांगले होते. तर शेतकरी मित्रांनो, आल्याला पाणी साचणारी जमीन नको असते. तर शेतकरी मित्रांनो, आल्याची शेती करताना दुसरी चूक म्हणजे की निवडलेल्या बियाण्याची खराब गुणवत्ता. फक्त निरोगी, मोठे, गाठीदार आणि रोगमुक्त बियाणे वापरावे. खराब बियाणे वापरल्यास उत्पादन घटते आणि रोग सुद्धा वाढतो. तर शेतकरी मित्रांनो, आल्याची शेती करताना तिसरी चूक म्हणजे की चुकीचा लागवडीचा काळ. वेळेवर म्हणजेच उन्हाळा संपताना एप्रिल मे मध्ये लागवड करण्यास उशीर झाला तर उत्पादनावर परिणाम होतो. तर शेतकरी मित्रांनो, आल्याची शेती करताना चौथी चूक म्हणजे की अयोग्य खत व्यवस्थापन. तर शेतकरी मित्रांनो, अद्रकला भरपूर सेंद्रिय खत म्हणजेच की गोमूत्र, शेणखत, कंपोस्ट खत लागते. रासायनिक खताचे प्रमाण योग्य प्रकारे संतुलित करणे गरजेचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, अद्रक म्हणजेच आल्याची शेती करताना जास्त प्रमाणात युरिया वापरू नये. तर शेतकरी मित्रांनो, या चुका जर तुम्ही टाळल्या तर तुम्हाला अद्रक म्हणजेच आल्याचे उत्पादन चांगले बघायला मिळेल.